नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे.
गणेश काकडे यांच्या सौजन्याने तळेगावात दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाला उत्साहपूर्ण सुरुवात. उद्योजक नगरसेवक गणेश मोहनराव काकडे व सारिका काकडे यांच्या सौजन्याने अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित श्री दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. हा सप्ताह 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीत भव्य दिव्य वातावरणात पार पडणार असून हजारो भक्त सामुदायिक स्वरूपात गुरुचरित्र वाचन करणार आहेत. संपूर्ण आठवडा विविध धार्मिक यज्ञ, नामस्मरण, उपासना व सेवा कार्यक्रमाचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहेत. SamarthNagar DP road Shri Swami Samarth मंदिरासमोर तळेगाव दाभाडे या ठिकाणी हा सप्ताह होणार असून सर्व धार्मिक तयारी मोठ्या उत्साहात करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही हजारोंच्या संख्येने माता भगिनी, पुरुष सेवेकरी आणि श्रद्धावान भक्त येथे उपस्थित राहून सप्ताहात सहभाग नोंदवतील.
तर आपण पाहूया की आयोजन नक्की कशा प्रकारे करण्यात आलेलं आहे. तर आपल्यासोबत स्वामी सेवेकरी आपल्यासोबत आहे. ताई, काय सांगाल, कशा प्रकारचं आयोजन यावर्षी करण्यात आलेलं आहे?
श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन व मुजरा. आपल्या इथे SamarthNagar इथे साप्ताहिक केंद्र आहे की जिथे दर रविवारी आपली आरती, प्रश्नोत्तरी आणि मार्गदर्शन हे दिंडोरी प्रणित मार्गानुसार आम्ही इथे राबवत असतो. आणि 10 वर्षापासून आपण ही सेवा या स्टेशन भागामध्ये चालू केलेली आहे. आणि त्या अंतर्गत की जे वर्षातून आपले 2 सप्ताह येतात श्री गुरुचरित्र पारायणाचे, एक स्वामी पुण्यतिथी आणि एक दत्त जयंती. तर गेली 7 सप्ते झालेत आम्ही या जागेवर इथे DP road या स्टेशन या भागामध्ये घेत असतो. तर प्रत्येक वर्षी हा सप्ताहाच्या पारायणामध्ये जी संख्या आहे दिवसेंदिवस वाढताना आम्हाला बघायला मिळते की सप्त्याची जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा 400 सेवेकरी या पारायणासाठी बसले होते. पण स्वामी महाराजांची महिमा एवढी अगाध आहे की प्रत्येकाला आपल्या जीवनातून, संसारातून ज्या काही अडीअडचणी आहेत, जे दुःख आहेत, तर गुरुचरित्र वाचन केल्यामुळं मनुष्याच्या जीवनामध्ये काय बदल होत असतात किंवा काय संकटातून तुम्ही बाहेर येता आणि स्वामी महाराजांची प्रचिती तुम्हाला कशी येते हे सगळं जर अनुभवायचं असेल तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित या मार्गामध्ये यावं लागेल. महाराजांच्या चरणी जेव्हा आपण आपली संकटं सांगत असतो तेव्हा महाराज निश्चितपणे आपल्याला आशीर्वादरूपी आपले प्रश्न सोडवत असतात. आणि आज जर आपण बघितलं तर 7वा सप्ताह आमचा आहे आणि या कालावधीमध्ये प्रचंड सेवेकरांची वाढ झालेली असून सप्त्याची आजची पारायणाची नोंदणी जर बघता 2001 सेवेकरीची नोंदणी इथे झालेली आहे, पण यापेक्षाही जास्त सेवेकरी उद्या इथे पारायणासाठी बसणार आहेत. या 7 दिवसामध्ये आपल्या इथे वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन, प्रश्नोत्तरी, वेगवेगळ्या सेवा इथे रुजू केल्या जातात. तर मला सर्वांना सांगायचं आहे की आपल्याला प्रचंड आपण कामामध्ये बिझी असतो, व्यस्त असतो, पण अध्यात्मामध्ये जर आपण वेळ काढला तर निश्चितच आपण जे या भवसागरातून आपल्याला पार करण्यासाठी महाराज शक्ती देत असतात, मार्ग दाखवत असतात. तर आपण सर्वांनी सुद्धा या सप्त्याच्या ठिकाणी भेट द्या. महाराजांना आपल्या गुरुस्थानी आपण मानलेला आहे, तर निश्चितच महाराज आपल्याला मार्ग चांगला दाखवणार आहेत आणि स्वामींची महिमा ही आगाध आहे, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. तर ज्यांनी अजून पारायणाला नोंदणी केलेली नाही किंवा ज्यांची इच्छा आहे त्यांनी उद्या सकाळी 8 वाजता या ठिकाणी गुरुचरित्र ग्रंथ घेऊन उपस्थित राहायचे आहे. श्री स्वामिसमर्थ.
ताई, काय सांगाल, आपण या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात सेवेकरी येतात, साधारणतः किती असतात सेवेकरी या ठिकाणी?
आता उद्या पहिला दिवस आहे तर 2001ची तर नोंदणी झालेली आहे, पण कदाचित हा आकडा वाढू शकतो. आणि या 7 दिवसामध्ये रोज वेगवेगळे याग असतात, मल्हारी याग असेल, चंडी याग असेल, तर या दिवशीसुद्धा आपण जास्तीत जास्त सेवा सर्वांकडनं करून घेत असतो. आणि शेवटी दत्त महाराजांची जेव्हा दत्त जयंती आहे त्या दिवशी जवळजवळ 10,000 सेवेकरी इथे दर्शनासाठी येत असतात आणि सेवेचा लाभ घेत असतात.
आपण पाहतो या ठिकाणी भव्य दिव्य प्रमाणात मंडपाची व्यवस्था असेल, बाकी ज्या सुविधा आहेत त्या खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. तर या सुविधामध्ये त्यांना तुम्हाला कशा प्रकारे मदत केली जाते?
आमचे सेवेकरी आहेत श्री गणेश भाऊ काकडे, ते या दिंडोरी प्रणित मार्गामध्ये खूप अनेक वर्षापासून सेवा घेतात आणि या स्टेशन भागामध्ये स्वामींची कुठली सेवा असेल, आध्यात्मिक कार्य असेल तर आम्ही त्यांच्या सहयोगाने आणि त्यांच्या सहकार्यानेच घेत असतो. ते स्वतः सेवेकरी असल्यामुळे परमपूज्य गुरुमाऊलींचे आशीर्वाद आणि जो काही आदेश त्यांना मिळत असतो तर त्या प्रत्येक आदेशाचं ते पालन करत असतात. त्यांनासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रचिती आलेली आहे आणि इथली मंडपाची व्यवस्था असेल, प्रसादाची असेल किंवा कुठल्याही या कार्याविषयीचं जे मदत का असेल ती आम्हाला गणेश भाऊ करत असतात आणि त्यांच्या सहकार्यामुळे आज एवढा मोठा सोहळा आम्ही संपन्न करू शकतो.
तुम्ही जे भाविक भक्त आहे त्यांना काय आवाहन करू इच्छिता?
सर्वांना मला एकच सांगायचं आहे की प्रत्येक वेळेस आपल्याला काही ना काही अडचणी येत असतात, आपल्या सामाजिक जीवन असेल किंवा घरगुती आपली जी जीवनशैली असेल, तर खचून न जाता, निराश न होता एकदा तुम्ही महाराजांच्या दरबारामध्ये या, तुमचे प्रश्न इथे सांगा आणि ते सेवेच्या माध्यमातून आम्ही निश्चितच सोडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुम्ही सुद्धा स्वामी महाराजांची प्रचिती घ्या.
उद्याचा वेळ काय आहे, कधीपासून चालू होणार आहे?
उद्या सकाळी 7 वाजतापासून सेवेकरी इथे येतील आणि श्री गुरुचरित्र वाचन हे आपलं 8च्या आरतीनंतर आपल्या या सप्ताहाची सुरुवात होत असते. तर वाचनासाठी आपल्या इथे 2 बॅच आहेत, एक सकाळी 5:30ची बॅच आहे, एक 8:30ची बॅच आहे. तर जे जॉब करणारे आहेत महिला पुरुष त्यांनासुद्धा सकाळी 5:30च्या बॅचला बसून जॉबही करता येईल आणि सेवेचा लाभ पण घेता येईल.
धन्यवाद. आपण या ठिकाणी पाहतोय की खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. भाविक भक्तांना जे सेवेकरी आहे, त्याचप्रमाणे ज्यांना कोणाला यामध्ये यायची इच्छा आहे त्यांनी उद्या सकाळी या ठिकाणी येण्याचं आव्हान देखील ताईंनी या ठिकाणी केलेलं आहे. ताई, काय नाव आपलं आणि काय सांगाल?
माझं नाव सारिका शिंदे आणि आपला दत्त जयंती सप्ताह हा उद्या 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबरपर्यंत आहे. तर त्याच्यामध्ये आजपासून आपली तयारी चालू झालेली आहे. याच्यामध्ये आपण सगळं मंडल मांडणी वगैरे तयारी करत असतो. उद्या सकाळी 8च्या आरतीनंतर आपली मंडल स्थापित वगैरे होऊन त्याच्यानंतर गुरुचरित्र पारायणचं वाचन चालू झाल्यानंतर मंडल मांडणीची पूजा, तिथं अभिषेक वगैरे घेऊन त्याच्यानंतर नित्य स्वाहाकार केला जातो. त्यामध्ये आपले 7 दिवसामध्ये रोज वेगवेगळे याग होत असतात. त्याच्या अगोदर मंडल पूजा आणि अभिषेक पूजा आणि नित्य स्वाहाकार हा होत असतो. त्याच्यामध्ये मनोबोध याग, मनाचे श्लोक होत असतात. त्याच्यामध्ये गणेश याग, चंडी याग, मल्हारी याग. याच्यामध्ये चंडी यागामध्ये आपलं कुलदेवीची आपली कुलाचार केले जातात. त्याच्यानंतर मल्हारी यागामध्ये की आपल्या खंडोबाचे कुलाचार केले जातात. त्याच्यामध्ये साक्षात इथं जेजुरी अवतरली जाते. त्या शेवटच्या दिवशी पूर्णाहुती होते तिच्या मल्हारी याग आणि चंडी यागाची, आपल्या कुलदेवी आणि कुलदेवाची. त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी सांगता होते सत्यदत्त पूजनाने.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्याला ताईंनी खूप छान प्रकारे क्रम सांगितलेला आहे की उद्यापासून पूर्ण सप्ताहभर कोणकोणते याग होणार आहेत. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.